नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा महाराष्ट्राचा लाडका रुत्समो सप्त हिंदकेसरी बकासुर आता कोणत्या मैदानात दिसणार याची मी ही व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी एक मला सांगावंसं वाटतं की जे मागेच एकवीस तारखेला रहाटणी येथे मैदान झालं, त्या मैदानात आपल्याला हिंदकेसरी त्रिकूट दिसला होता. मित्रांनो, हा हिंदकेसरी त्रिकूट सेमी क्रमांक सातमध्ये काय झालं हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलं आहे. मित्रांनो, ही हिंदकेसरी त्रिकूट हे अपराजित आहे. मित्रांनो, अपराजित कुठेही हारलेले न हारलेले आहेत. तर मित्रांनो, ही सेमी सातमध्ये जे काही घडलं ते पूर्ण महाराष्ट्राने बघितलं. माझ्या मते तर हे सेमी सातमध्ये हिंदकेसरी त्रिकूट सेमी पास होते, फायनलसाठी पात्र होते, पण हे देव जाणो नक्की काय झालं. तर असो मित्रांनो, आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आपला हिंदकेसरी बकासुर आता कोणत्या मैदानात दिसणार आहे? तर मित्रांनो, वार बुधवार वार बुधवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी आई पद्मावती देवीच्या उत्सवानिमित्त एक आदत एक बैल मित्रांनो हे असं मैदान होणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे आंबेवाडी भुकुम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. म्हणजेच हे बकासूरसाठी खूप जवळ मैदान आहे. या मैदानात बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला बाईक, द्वितीय क्रमांकाला सुद्धा बाईक, तृतीय एक्केचाळीस, चतुर्थ एकतीस अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. या ला मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्हवर होणार आहे. तर असं मित्रांनो, आपला बकासूर सत्तावीस मार्चला बुधवारी भुकुम मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. जरी माझे अपडेट आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.